तर बघा काय पत काय शासन निर्णय झालेला आहे. अनुकंप तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा होणे अनिवार्य असण्याबाबत याच्यामध्ये आता संदर्भ दिलेला आहे. शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय हा आहे तेरा दोन दोन हजार तेरा, शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय वीस एक दोन हजार सोळा, ग्रामविकास विभागाचे पत्र अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आता उक्त संदर्भातील शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील परिच्छेद क्रमांक दोनमधील तीन वर्षाच्या कालावधीत याऐवजी पाच वर्षाच्या कालावधीत, परिच्छेद क्रमांक तीनमधील तीन वर्षाच्या आत याऐवजी पाच वर्षाच्या कालावधीत व परिच्छेद चार क्रमांक क्रमांक चारमधील तीन वर्षाच्या कालावधीनंतर याऐवजी पाच वर्षाच्या कालावधीनंतर असं वाचण्यात यावं. तर आता काय वाचण्यात यावं त्यासंबंधी आता आपण हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय पाहूया, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा आता दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात काय म्हटलेलं होतं की आता याच्यात काय शासन निर्णय झाला होता की अनुकंप तत्वावर नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक वीस जानेवारी दोन हजार सोळामधील परिच्छेद क्रमांक तीनमधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी व केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्यांना सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली असल्याने शासन निर्णय दिनांक वीस जानेवारी दोन हजार सोळा अन्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ देण्यात आले आहे. अशा शिक्षकापैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षेत टी ई टी व सी टी ई टी उत्तीर्ण झाले नाहीत अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्थात सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या कालावधीत धारण करावी. तर इथं आता तीन वर्षाच्या कालावधी असं म्हटलं होतं. नंतर तिसऱ्या नंबरमध्ये म्हटलं होतं की बा ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या पत्रान्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक पदा नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंप तत्वावर नियुक्ती दिली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ I D दिलेले नाही अशा उमेदवारांना देखील तीन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्थ धारण करण्याच्या अटीवर अनुकंप तत्वावर मान्यता शालार्थ I D देण्यात यावी. तर बघा आता इथं तीन वर्षाच्या तीन वर्षाचा कालावधी दिला होता शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी, तर तो आता बदलून आता काय म्हटलेलं आहे नवीन शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे बघा. आता नवीन काल आलेल्या पत्रकात असं म्हटलं की बा तीन वर्षाचा कालावधीऐवजी आता पाच वर्षाचा कालावधी वाचावा, म्हणजेच आता शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी त्यांना पाच वर्षाचा कालावधी दिलेला आहे, पाच वर्षाच्या आत त्यांना ही परीक्षा पास होणं आहे. तर बघा अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.